Preview.
नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. मराठा आरक्षणाचा भाजपासह बहुजनांनी केला जल्लोष. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्रांतिकारी व ऐतिहासिक निर्णय घेतला. लटकत राहिलेल्या मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देऊन न्याय दिला. विधानसभेत चर्चेविना विधेयक मंजूर झाले. सर्व मंत्री व विरोधी पक्ष नेते यांनी या आरक्षणाला एकमुखी पाठिंबा दिल्याबद्दल सांगोला तालुक्यातील भाजपासह बहुजनांनी जल्लोष केला. याबाबत श्रीकांत देशमुख म्हणाले,
ठिकाणी नोकरी आणि या ठिकाणी शिक्षणासाठी आरक्षण दिलेलं आहे आणि गेले कित्येक वर्ष लटकत राहिलेले आरक्षण आज महाराष्ट्रामध्ये एक सुवर्ण दिवस म्हणून आज या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा विषय आज या ठिकाणी मांडला आणि आज विधान परिषद आणि विधानसभेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये या ठिकाणी चर्चेविना विधेयक मंजूर झालं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठा समाज आज एक प्रकारची दीपावली आणि जल्लोष साजरा करायला लागलेला आहे. यामध्ये सर्वच आमचे अल्पसंख्याक असू द्या, मागासवर्गीय बांधव असू द्या, आज आमच्या या सांगोल्याच्या जल्लोषामध्ये सहभागी आहेत. त्यामुळं आमच्या सांगोला तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, सांगोला तालुका भारतीय पार्टी शहरच्या वतीनं, सर्व सेल आघाडी मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आणि या जल्लोषामध्ये आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, सर्व मंत्रिमंडळ, विरोधी पक्षाचे सर्व नेते मंडळी यांनी सर्वांनी एकमुखी पाठिंबा देऊन या ठिकाणी मराठा आरक्षणाला या ठिकाणी मंजुरी दिली. त्याबद्दल आम्ही सांगोला तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी आम्ही पुष्पहार घालून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केलेला आहे.
तसेच बहुजनांचे नेते अरविंद केदार यांनीही आपलं मत व्यक्त केलंय.
आज मराठा समाजाचा जो लढा होता त्या लढ्यात सुरुवातीपासून आमच्या पाठीमागे राहिले आणि जवळजवळ सांगोल्यात, सोलापूर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं ठिय्या आंदोलन सांगोला तहसील कार्यालयावर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सर्व बहुजन समाजानं मराठा समाजाला एक मोठा भाऊ आणि या मोठ्या भावाच्या संकटाच्या काळात निश्चितपणानं सर्वजण मराठा समाजाच्या पाठीमागे उभा राहिले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रामाणिक भावनेनं सर्वांनी जी जी मदत शक्य आहे ती मदत केली. त्या सर्व बांधवांचा मराठा समाजाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हे मराठा आरक्षण जे मिळालं ते आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसून मिळालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आरक्षणाला मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हे आरक्षण कोर्टात टिकण्यासाठी मदत होईल आणि ते टिकावं आणि मराठा समाजाला न्याय मिळावा, मराठा समाजाचं मागासलेपण दूर व्हावं एवढीच शिवचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजणांनी दिलेली साथ कायम लक्षात राहील. आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
सांगोला येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून घोषणा दिल्या. यावेळी भाजपाचे अध्यक्ष श्रीकांत देशमुख व सर्व सेलचे अध्यक्ष तसेच मराठा सेवा संघाचे अरविंद केदार, बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे तसेच मराठा समाजासह बहुजन क्रांती मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन दत्ता पवारसह Hamid Bagwan, T V seven news, Sangola.